Sanskruti चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी तुम्हाला एक मस्त अशी छान सुंदर अशी बॅग आज आपण बघणार आहोत. हँड पर्स किती सुंदर दिसते आहे बघा. छान असे आतमध्ये एक मोठा कप्पा आणि त्याच्यामध्ये बघा दोन छोटे कप्पे केलेले आहेत. ही बॅग तुम्ही मार्केटला वगैरे पण तुम्ही जाताना घेऊन जाऊ शकता. एवढी सुंदर बॅग आज आपण बघणार आहोत. बंद शिलाईची, अजिबात शिलाई बघा त्याला कुठे दिसत नाही आहे आणि त्याची फिनिशिंग बघा किती सुंदर आलेली आहे. पर्स किती सुंदर दिसते आहे. मी असेच नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ करते, तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करत असते. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्ही कुठून बघतात ते प्लीज माझ्यावर तुम्ही शेअर करा, मला पण आनंद होईल. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा. किती सुंदर आज मी तुमच्यासाठी बॅग घेऊन आलेली आहे बघा, हँड पर्स. तर चला लगेचच व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर इथे बघा मी दोन पीस घेतलेले आहे डिझायनर कपड्याचे, दोन्ही पण एकसारखेच कपडे आहेत आणि दोन्ही पीसला मी अस्तर रबर सीट हे लावून घेतलेलं आहे. साईडने बघा मी कट करून शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता ह्याचा लगेच आपण मेजरमेंट बघूया. बघा 18.5 आहे आणि 13.5 आहे. 18.5 बाय 13.5चे मी दोन पीस घेतलेले आहे आणि दोन्हींना पण शिलाई मारून घेतलेले आहे. आता त्यातला पण एक पीस घेऊया आणि त्याला बघा असं फोल्ड करून त्याचा सेंटर भाग काढून घ्यायचा आहे. हे बघा त्याचा सेंटर भाग काढून घेतलेला आहे. पेनाने आपण टिकमार्क करून घेऊया. सेंटरच्या मध्यभागी बघा तिथून आपल्याला 3-3 इंच दोन्ही बाजूला टिकमार्क करून घ्यायचे आहे. सेंटरमधून 3-3 इंचावर तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचे आहे. तर बेल्ट पण बघा मी त्याच कपड्याचे रेडी करून घेतलेले आहे. 1 इंचाचे बेल्ट आहे, 1 इंच आणि बघा 26.5 आहे, 1 इंच आणि 26.5चे त्याच कपड्याचे तयार करून घेतलेले आहेत बेल्ट. तर चला आता आपण पहिला बेल्ट लावून घेऊया. दोन्ही पीसला बघा मी सेम साईज हे करून बेल्ट लावून घेतलेला आहे आणि माझा मी ते लोबो पण लावून घेतलेला आहे. आता त्यातला एक पीस घेऊया आपण.
पीस बघा, मी दोन्ही पीसची आतली बाजू एकत्र केलेली आहे आणि त्यांची उलटी बाजू बघा मी बाहेर केलेली आहे. डिझाईनची बाजू आत करायची आहे, दोन्ही पीस एकत्र करून घ्यायचे आहे. आता ह्याला आपल्याला आहे ना स्क्वेअर करून घ्यायचे आहेत साईडला कोने, दीड दीड इंचाचे इथे कोने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, दीड दीड इंचावर टिकमार्क करून त्याचे आपल्याला बॉक्स तयार करून मग त्याचे आपल्याला कोने कट करून घ्यायचे आहेत. असं केल्याने ना त्याची फिनिशिंग खूप छान येते, कोने खूप सुंदर येतात त्याला. तर आता हे बघा मी कट करून घेते आणि हाच कट केलेला मी बॉक्स दुसऱ्या साईडला ठेवून तसंच मी कट करून घेते. तर हे बघा मी दोन्ही बाजूला सेम साईज करून कट करून घेतलेला आहे दोन्ही बाजूला. आता आपल्याला बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा बाजूला आणि खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा तिन्ही बाजूला मारून घेतलेली आहे. आता ते कॉर्नर आपण कट केले ना बॉक्स, त्याला पण आपल्याला दोन्ही जॉईन करून हे बघा असे ते कोने कॉर्नर जॉईन करून आपल्याला त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा शिलाई मारून घ्यायची आहे. कॉर्नरला पण बघा शिलाई छान मारून घेतलेली आहे, त्याला फिनिशिंग किती छान आलेली आहे बघा. बॅग आपली ऑलमोस्ट अर्धी तयार झालेली आहे. आता ही आपल्याला ना बंद शिलाईचं करायचे आहे, म्हणून आता आतला कपडा जो आपण लावणार आहे सेम अशाच प्रकारे आपल्याला ते पण शिवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा मी सेम साईजचे कपडे घेतलेले आहे. हे बघा मी आता हे 12 बाय 18चे मी घेतलेले आहे, 18.5चं, आणि वरती त्या कपड्याच्या डिझाईनचाच आपण वरून कपडा लावणार आहे. तो कपडा बघा 3 इंच आणि 18 बाय आहे, 18.5 बाय. तर आता हा कपडा आपण या सफेद अस्तरच्या कपड्याला जॉईन करून घ्यायचा आहे. डिझाईनची पट्टी बघा प्लेन कपड्याला जॉईन करून घेतलेली आहे.
आता त्यातलं एक पीस आपण घेऊया आणि त्याचा बघा मी सेंटर भाग काढून घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला पॉकेट जॉईन करून घ्यायचं आहे. तर पहिलं आपण पॉकेट तयार करून घेऊया. पॉकेटसाठी बघा मी त्यातलंच कपडा घेतलेला आहे. 13.5 बाय 6.5 मी एक सिंगल कपडा घेतलेला आहे आणि त्याला बघा अस्तर जॉईन करून त्याला आता आपण ना एक चारी बाजूनी एक फोल्ड मारून घ्यायचा आहे. पीसला बघा चारी बाजूनी आपण फोल्ड मारून घेतलेला आहे. आता हा पीस आपल्याला जो प्लेन कपडा आहे ना त्याच्यावर हा पॉकेट म्हणून आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. पहिला आता आपण याचा सेंटर भाग काढून घेऊया. सेंटर भाग बघा काढून घेतलेला आहे. पेनाने टिक मार्क करून घेऊया. आणि आता ह्या प्लेन कपड्याचा सेंटर भाग काढून पॉकेटचा सेंटर भाग ठेवून वरून 2-2 इंच किंवा 1.5-1.5 इंच जसं तुम्ही कोणत्या साईजचं घेणार आहे त्या साईजचं तुम्ही हे अंदाजे लावून घ्या. आता बघा चारी बाजूनी याला तिन्ही बाजूनी याला शिलाई मारून घ्यायची आहे. पॉकेट बघा किती मस्त तयार झालेला आहे. आता बघा मी ह्याला मधून पण शिलाई मारलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फक्त एक सिंगल पॉकेट पण तुम्ही तयार करू शकता. मी ह्याला फक्त मधूनच शिलाई मारलेली आहे. बघा मस्त असं पॉकेट तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावरच दुसरा आहे कपडा, तो असा बघा ठेवायचा आहे. डिझाईनची बाजू आतमध्ये करायची आहे. आणि आता ह्याला पण सेम तसंच बाजूनी 1.5-1.5 इंच टिकमार्क करून आपल्याला त्याचे बॉक्स कट करून घ्यायचे आहेत. बघा मगाशी जसं सेम डिझाईनच्या कपड्याला आपण 1.5-1.5 इंचाचे बॉक्स तयार करून घेतले आहेत ना, सेम तसंच आता या प्लेन कपड्याला पण 1.5-1.5 इंचाचे बॉक्स तयार करून ते कट करून त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायचे आहे. बॉक्स बघा तयार करून दोन्ही बाजूला कट करून घेतलेला आहे. आता ह्याला पण सेम तिन्ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आपला आतला पीस पण बघा तयार झालेला आहे. तिन्ही बाजूनी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आता जे आपण बॉक्स कटिंग केलेले आहेत ना, त्याच्या आपल्याला कॉर्नरला पण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा दोन्ही याला मारून घेतलेली आहे. आता आतला पीस पण तयार झालेला आहे. तर वरती बघा वरच्या बाजूला आहे ना, आज आपण याला चैन नाही लावणार आहोत. तर इथे बघा आता टिकमक करून घेतलेली आहे ना, सेंटर काढलेला आहे, तिथे आपल्याला हे वेलक्रो लावून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे वेलक्रो नसेल ना तर तुम्ही मॅग्नेटचे बटन पण लावू शकता. तर सेंटरच्या साईडने बघा अर्धा अर्धा इंच सोडून त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा आता आतला पण पीस पूर्णपणे तयार झालेला आहे. ते चिटकवून पण आपण ते शिलाई मारून घेतलेला आहे. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बघा तसं ते ठेवायचं आहे. आतमध्ये व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे. बेल्ट वगैरे व्यवस्थित ठेवायचे आहे, ते सेट करून घ्यायचं आहे पहिला. आणि आता बघा आपल्याला या वरच्या साईडनी शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण पूर्ण बघा वरच्या साईडने किनारीला शिलाई मारून घ्यायची आहे. मधला कोणता तरी भाग थोडासा सोडून द्यायचा, त्याला शिलाई मारायची नाही. आणि पूर्ण ह्याला बघा शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा पूर्ण ह्याला मारून घेतलेली आहे. आणि आता जो आपण जिथे गॅप सोडलेला आहे तिथून ती पूर्ण बॅग आतली साईड आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा मी पूर्ण बॅग सरळ करून घेतलेली आहे पर्स. आता वरून आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा तो भाग आपण ओपन ठेवलेला होता त्याला पण आपण पूर्ण दाब शिलाई मारून घेणार आहोत. बॅग बघा किती सुंदर आपली तयार झालेली आहे. अजून हिला सुंदर करण्यासाठी आता बघा हे कॉर्नर आहे जे आपण बॉक्स तयार करून ते कॉर्नर मारले आहेत ना, तिथून बघा अशी सरळ रेष करून त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
चारी साईडला बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे आणि बॅग बघा आपली किती सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही ही ऑफिसला किंवा भाजी मार्केटला किंवा बाहेर फिरायला जाताना बॅग बघा किती सुंदर तयार झालेली आहे. तर चारी बाजूला बघा सुंदर अशी त्याला व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. जे आपण कॉर्नर तयार केलेले आहे त्याची पण किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सुंदर अशी बॅग झालेली आहे तयार. हे बघा, तुम्ही हे जे छोटे हँडल पण करू शकता फक्त असं हातात पकडण्यासाठी. आता हे मी डायरेक्टली खांद्याला लावण्यासाठी केलेले आहे. सुंदर असा बघा भला मोठा कप्पा एक तयार झालेला आहे आणि दोन छोटे कप्पे केलेले आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही पण ही बॅग घरी शिवून बघा, तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि हो, कुठून पाहताय माझा हा व्हिडिओ ते पण माझ्यावर तुम्ही शेअर करा. आणि पर्स सुंदर सुंदर आहे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर खूप सुंदर सुंदर असे अपलोड करते, शेअर करते. तर तुम्ही पण नवीन आला असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बॅग पर्स शिवून झाल्यानंतर सांगा मला कशी वाटली ते पण कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी आता अपलोड करत जाणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. Thank you. Video पूर्ण बघा.